मोठा आहे म्हणते एवढा मोठा.
लय मोठा आहे का? केळी गावांना तर तिथं अजगर निघलेला आहे. तर आपण बघूया कोणत्या कंडिशन मध्ये आहे. तर गाडी जाते का? हा.
Your destination is on the left.
Location पण काहून काय झालं? केवढा आहे?
मोठा आहे म्हणते एवढा मोठा.
लय मोठा आहे का?
आपण गेलो ना फायदा.
तर मित्रांनो, आपण आलो आहे त्या गावामध्ये आता साप पकडण्यासाठी. तर बघूया कोणता साप आहे, आपल्याला तर माहीत नाही. तर ते म्हणतात अजगर आहे, तर याच्यामध्ये फरक असतात, म्हणजे सापामध्ये नाही, सारखेच दिसतात ते दोन्ही पण, अजगर आणि घोणस. तर कधी कधी लोक हे होऊन जातात परेशान की बाबा घोणसला अजगर म्हणतात, अजगराचं पिल्लू असं म्हणतात, अजगराचं पिल्लू म्हणतात घोणसला. त्यामुळं आपण पहिले बघूया साप कोणता आहे आणि आता त्याला त्या सापाला रेस्क्यू करूया. तर चला मित्रांनो, बघा पूर्ण व्हिडिओ आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सांगा. या ना समोर या.
हो.
त्या फोनचं स्टोरेज भरलं काय?
हो.
हा ठीक आहे, चालतं.
आराम बरं.
कुठे?
हे झालं.
इकडे बघ.
आराम ना, तिथंच तेवढंच येतो.
खागी पडून जाऊ दे.
तिथेच पण तेवढंच येतो.
आहे का?
इथं अलीकडेच होते.
पुढं सरकलं काय नाही त्यांना.
गडला तुम्ही.
ते झाड वगैरे हल्ले नाही का?
नाही नाही, झाड नाही हल्ले सर. आम्ही ते काची लक्ष ठेवून, तुम्ही म्हणे लक्ष ठेवून राहू म्हणे. नाही, आता येतो की सर.
कुठं?
इथंच होता. नेमके मार झाले ते सांग म्हणे मला दिसा ना, म्हणजे का इथंच आहे.
इथं अलीकडे आला तुम्ही.
सरपंच लागली. हां.
त्यांचं कामच नाही म्हणलं.
नळा गेला
मी कळतो मग किती सांगतो रे मला.
मला दिसलाच नाही आल्यापासून मी म्हणतो बाळा
नानान पाहिलं मला तर.
म्हणजे मला नाही दिसत
नाही दिसलाच नाही उगाच काय.
मला दिसत नाही पण ते बंधू म्हणे इथंच आहे म्हणे पुढं सरकला म्हणे.
आम्ही येतो ये धुळ पाय ये धुळ आम्ही पाहिलं.
येत होता ना आम्ही करू.
अरे कुठे गेला ते?
ध्यान धुणं जाऊन बाबाजी.
हो ना.
पण होते पण तुम्ही चार पण एक तर अडचण त्या आडवी.
आपण ते लांब जाऊ.
एवढ्या जागेतून कुठे जाईल नाही म्हणजे नाही.
अरे यार रे छोटू चालू कधी
हा ते काय त्याला
त्याला नळा भेटला तरी चालू कधी
नाही जात.
नाही.
नाही
आता आज नाही तर पण ते नाही.
ते पलीकडून पाहणार आहे जशी.
पण पुढं पण पुढं
हा
आपल्या पायात बुट नाही, नाही पायात बुट आहे.
कुठं असं कुठं असं वेगळे.
बरोबर इकडे नाही उतरलं खाली.
नाही खाली आलं, इकडे नाही उतरले.
अवघड झालं मग. आल्या तर इथंच होतो.
इथंच असतं रे तुम्हाला फोन केला का बापू इथं हल्लाच नाही तुला. फक्त इथं उन्हाचं हे आलं तो आतमध्ये गेला तिथं.
काय मगलं का त्याला किती
ते पाच मिनिटापूर्वीच मारा झाले.
तिथं असतं तर ते काय आता इथं आपण कुठे हे करायला एवढं लागेल लांब जागा एवढं जागा नाही तेच ना.
एवढं लांब शेकीच नाही जाणं त्याला.
त्याला काही असं महसूस नाही झालं ना?
नाही नाही एवढं दोघं तिथे आले आणि त्याने असं डोकून पाहिलं जरा
तेच बघितलं मग ते.
लिंबनाना ते घालते ना.
तुम्ही बघू द्यायला नको पाहिजे कोणाला.
हा जाऊ ते गुंडे यायला मग त्या इथं गुंडाळ बसला होता तो.
कोणाला नाही लक्षच नको द्यायला पाहिजे असं, कारण की तुम्ही बघू लागले ना.
हो
का नाही इकडे गेला आपण इकडे.
इकडे पाहत असते.
एवढाच आहे ना पावती. हा एवढं
हो एवढं जाईल सर.
चालू केली ते येऊन गेली.
हां नाही इकडे नाही गेला तो,
इकडं इकडं
तिकडे नाही गेला खाली वरच गेलो.
हे आतमध्ये एवढ्याच येतं
गावताडातच गेला इथंच बसतो ना
ते पाहिलं होता ना, यानं पाहिलं होता ना.
एवढंच गावतोड गेलं.
ये धूळ होता.
हो ना येतो होता ना.
हा इकडे होता लई.
मी काय म्हणतो मारा झाले मारा पाहिलं मला ते दिसा दिसा ना म्हणे मला.
मला दिसलाच नाही रे बाळा तू.
मी पाहिलं म्हणलं हाय नाही ते काय
तीनदा आलो म्हणजे
ते कधी तोडणार आहे तुम्ही?
हे चोराचं ते चोराचं आहे त्याच्यामुळे असं हे केलं ते इकडं आलं ते.
हे थोडाच रोटा आणत असतं याच्यात.
ट्रॅक्टर आला आणि नाका.
कापू केलं चालेल सर कापू.
कापून बाजूला
ए अक्का गिळ आण बरं, गिळ आण पटकन.
ये आली आमच्या चिंता.
पलीकडे थांबा काही पोरं
यायला पलीकडे खाना खाल्लं येत नसेल जर तिथं जर तिथं जर धरले असते तर काय झालं असतं
हे बघ, ही ता- सर, काढू का?
हा, त्याच्यावर पाय दिले तुम्ही का काय?
पाय होतो त्याला, पाय दिला त्याला.
अजय तू त्याच्याकडे नाही.
हा ना, त्याच्यावर पाय दे.
ती कोणी?
तेच तर म्हणलं. ए अरे ए, गोणी दे अक्का, अक्का गोणी दे.
मार ना, पाय दिला त्याच्यावर नाही.
हो ना.
चला तिकडे. जास्त काही मोठा नाही, लहान आहे.
लहान आहे का?
हे तिकडे घे.
स्वामी फोटो काढून गेला.
व्हिडिओ कसं घ्यायला तू?
तोंड फुटका.
तू घे मोबाईल.
कॅमेरा कर ना.
अरे बाप, तोंड काय आहे?
अजगर आहे ना?
अजगर आहे का? काय खाल्लेलं का त्याने?
हा, खाल्लेला आहे वाटतं काहीतरी, वाकायला लागला ते.
जाऊ मला उभं राहू दे सोम.
व्हिडिओ घे जवळून आता. तू मोबाईल नाही.
मग फोटो काढून घे.
आज तू घे त्याच्यात. हा हा, तू काय काढणार?
द्या सगळ्याच काढू.
ओके,
घ्या.
तू घे त्याच्यात, तो फोन घे.
तू टाकून ना कोणी.
ते खायला वाटतं त्यानं.
काहीतरी खाल्लेलं आहे त्याने.
तिकडे बा.
खाली बस, जवळ घे फोन करतो.
फोटो काढून घे बायाला मी. फोटो काढून घे बायाला. मोकळं ते.
वाटलं ते हो.
हम्म उंदरं वगैरे काहीतरी खाल्लं.
उंदर आहे, उंदर.
उंदीर खाल्ले, उंदीर खाल्ले झालं.
आपल्यापासून गेलं.
ते उंदीर खाल्लं मग तो इथं बरोबर आहे, कारण आमच्यापासून गेला एक उंदीर पळत.
हा.
हम्म. चला तुझे डबल काढून ते आणखी नसेल काहीतरी. अरे भाई, तू थांब ना.
काय आलं? फोटो काढतो का?
हा,
हो ना.
ते फोटो मध्ये आले, मोठा वाटू लागला.
नाही सर, मधला हे स्पेस दिसला नाही.
मधला भाग आला खाली.
हा,
नाही, ह्यो नाही म्हणतो, दुसरा आहे म्हणतो. एक अं, इथं पाहिलं मी आपल्या इथं त्या ढोळपट्ट्या त्याच्यावर, याच पट्ट्या ना त्याच्यावर.
केवढा झाला?
हा असं वाटतं मी, कारण की मी ते भुवनाचे
केवढा झाला?
हे छोटी साईज आहे, जास्त काही मोठी नाही आहे, मीडियम साईज आहे ही.
गाजर काय म्हटले? हो का?
हा, आता हा बिनविषारी साप आहे, चावलं तरी काही होत नाही. याच्यासारखाच दिसणारा अजगर आहे हे, आपलं रसल वायफर आहे, घोणस.
आज का
ते विषारी साप आहे.
हा बिनविषारी का?
हा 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 बिनविषारी आहे.
हा बिनविषारी का?
नाकाला लागला काय त्याचं?
नाही ते शिकार नाही काढली ती, नाही तर काहीतरी झालं असतं.
हा.
ठेवा गोणी खाली,
गिळा गिळा लागला मोठा
ठेव खाली.
गिळा गिळा लागला, गिळा लागला काय त्याला वडताना.
ते नाही समजलं. अरे
नाही का?
नंतर जातो माझ्याकडे येऊ.
गोणीवर देऊ
नाही.
आता एक महिना झाला, त्याच्या पाठीमाग होता त्यो, साठ किलो काहीतरी भरला.
काय ते नंबर घेऊन घे संपर्क.
नंबर केला ना, केला ना नंबर
हा हा
हा, कुठे कुठे राहायला कुठे?
साठ.
जालन्यामध्ये.
प्रॉपर जाणार ते कुठे खेळणार
हा, नाही, प्रॉपर जालन्यामध्येच आहे. आंबट आपलं सत्तर कॉम्प्लेक्स.
सत्तर कॉम्प्लेक्स का?
हम्म.
सत्तर कॉम्प्लेक्स आहे इथं.
काटेच लई लागली.
हा
काही सगळं काटायचं.
हे सगळं काय गावताच जनावर.
चला
चालेल, पाणी चहा घेऊ. ते या या का?
ये
ये आलं बाहेर.
काही होऊ शकत पण आमसारखे झाले पाना मोठं जाऊ.
नाही, ते काय आलं अचानक पाहिलं का?
उचला ना
ते
काटे बघ किती मोठं आहे.
तिथं बकेट भरून तुला
नळ नाही नळाला पाणी नळाला खाली निघ चिटकले चिटकले चिटकले.
इथं पाणी
आपण एवढं तिकडे बघू राहिलो ते तिथं.
जागेची भेटले.
हा तोडून तोडून गेली सारे आपण
तरी ते पाय दिले त्याच्यावर.
तरी ते पाहिजे तुम्ही त्याच्यावर.
जागेवर.
हो का?
हां, तेच म्हणलं, कारण की इथं आता मला जास्त सरकलं नाही.
हा
पण काय सांगा मला, चाळाचा आलो माणसाचा
चालेल, त्याचं नाही सांगतो.
एक फोन केला एक अर्धा तास समजा धरून चाल आहे ना.
हम्म?
ह्याचा खेडेगावात इकडे बरेखडा
तुम्हाला फोन केला एक अर्धा तास तुम्ही इथं हजर होता.
हा,
उजेरपुरी आमच्या मळ्यात बी मोठा सापडली.
ते माकड हे झालं होतं ना, ते एका जणांनी गाडीवाल्यांनी उडवलं, उडलं त्याच्याकडून ते.
हो हां,
मग ते म्हणे भाऊ त्याचं तुम्ही करून टाका तेवढं.
भैया.
ठीक आहे.
आम्ही सगळेच पा प्राण्यावर हे करतो ना, माकड हे ते.
हो,
अरे सोडता कुठं तुम्ही?
हे वन विभागामध्ये.
ते मांडा झोपले तिकडे पुढे जात तिकडे.
हा,
आता कुठं सोडणार याला आता?
सिंदखेड राजा चौफुली.
ते जंगलात का?
हो.
ते आलं.
बरं, तिथून बाहेर जात नाही ते?
काही शासन पैसे देते गेला
होय,
हा.
तात्या?
तिथून बाहेर जात नाही.
अ तात्या, याला शासन पैसे देतं का आपल्याला? काही पैसे देतं का शासन याचं काही?
नाही नाही, आम्ही आमचं प्रस. तर अं, मित्रांनो, आपण आता रॉक पायथन म्हणजे भारतीय अजगर पकडला होता आणि हा बिनविषारी साप आहे. आणि अं, हे बघा, यांनी शिकार वगैरे केलेली होती म्हणून हा थोडासा शांत झालेला आहे. शिकार वगैरे खाल्लेली होती त्यामुळे. तर हा बिनविषारी साप आहे अजगर. अं, तर या- याच्यात समजा अजगरच असा याच्यासारखा दिसणारा एक रसल वायपर आहे, रॉ- त्याला घोणस असं म्हणतात आणि खेडेगावात त्याला परड म्हणतात. तर अं, तो साप नाही का अं, विषारी आहे. तर लोक याचं पिल्लू समजून त्याला पकडण्याची चुकी करतात आणि स्वतःचा जीव गमावतात. त्यामुळे असं क- कुठं कधी साप दिसला तर त्याला मारू नका. तरी त- तुमच्या जवळच्या सर्पमित्राला कॉल करा आणि सापाचा जीव वाचवा. तर मित्रांनो, आपण आता त्याला इथं रिलीज करूया. आता आपण रेस्क्यू केलं होतं थोड्या वेळ आधी, तर आता इथं रिलीज करूया. तर बघा मित्रांनो, किती फास्ट जातो ते पाण्यामध्ये गेल्यावर.
तर मित्रांनो, आपण हा रिलीज केला आहे आता. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला ऑल व्हिडिओ येत जाईन माझे, जे पण व्हिडिओ मी सोडन त्याचं लगेच नोटिफिकेशन येईन. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता हातावर खूप दमाने चालला, याची वाट बघत बसल्यात मजा नाही आहे. तर चला मित्रांनो, आणि सपोर्ट करा आणि लाईक करायला विसरू नका व्हिडिओला.
किती सायलेंटली चालला तो, एकदम असं शांत. खूप मोठा अजगर होणार तो आता.